मित्रांनो, माझ्या घरी माझ्या आईची एक मैत्रीण सुधा, ती नेहमी भेटायला येत असे. ती खूप बोलकी असल्याने माझ्याशी गप्पा मारायची. मी तिला सुधा काकी म्हणून हाक मारत असे. तिला माझ्याशी बोलण्यात खूप रस होता. मी दिसलो की ती मला बोलावून काही ना काही विषयावर बोलत असे. हळूहळू मला तिच्या भावना समजू लागल्या. एकदा आई स्वयंपाकघरात काम करत होती आणि सुधा काकी हॉलमध्ये बसली होती. दोघींच्या गप्पा सुरू होत्या. मी मित्राच्या घरी जाण्यासाठी निघालो होतो. समोरून मी ड्रॉवरमधून माझे हातातील घड्याळ घेतले आणि घालत बाहेर निघत होतो. तेवढ्यात सुधा काकीने मला जवळ बोलावले आणि म्हणाली, हे घड्याळ असे कसे काळे दिसते, दाखव जरा. मी सुधा काकींच्या बाजूला जाऊन उभा झालो. तिने माझा हात धरून घड्याळ पाहू लागली. मी तिला म्हणालो, हे स्मार्टवॉच आहे, चार्जिंग करावे लागते. उत्सुकतेने मी तिला त्यात काय काय करता येते ते दाखवू लागलो. तेवढ्यात सुधा काकीने माझ्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. ती माझ्या पाठीवर हात घासू लागली. सुरुवातीला मी दुर्लक्ष केले, पण काही वेळाने तिच्या हाताचा स्पर्श मला आवडू लागला. मी तिला घड्याळ दाखवले आणि निघून गेलो. पण सुधा काकींच्या हाताचा स्पर्श अजूनही माझ्या पाठीवर जाणवत होता. काही दिवसांनी सुधा काकी परत आल्या. त्या हॉलमध्ये बसल्या होत्या. मी बाहेर जाण्यासाठी आलो तेव्हा त्या उभ्या राहून टीव्हीकडे पाहत होत्या. मी त्यांचे पाय पडले आणि जातो म्हणालो. तेव्हा सुधा काकीला ते आवडले आणि त्यांनी लाडाने माझ्या गालावर दोन्ही बाजूनी चुंबन घेतले. तेव्हा आमची नजर नजरेत मिळाली. मी त्यांच्याजवळ का जाण्याचा प्रयत्न करतोय हे मला समजत नव्हते. मला फक्त त्यांच्या हाताचा स्पर्श आवडू लागला होता. त्यानंतर आई आणि सुधा काकी बरेच दिवस एका मंदिरात जाण्याबद्दल बोलत होत्या. मंदिर दूर असल्याने वेळ मिळत नव्हता. शेवटी रविवारी मी, सुधा काकी आणि आई तिघे मंदिरात जाण्यासाठी निघालो. काही वेळाने मंदिरात पोहोचलो तेव्हा पाहिले की खूप गर्दी होती. मंदिराबाहेर आम्ही रांगेत उभे राहिलो आणि हळूहळू रांग पुढे सरकू लागली. रांगेत आई पुढे होती, सुधाकाकी मध्ये आणि मी सुधाकाकीच्या मागे. रांग जशी मंदिराच्या गेटच्या आत आली, चालण्याची जागा आणखी कमी झाली. रांग अंधारातून मंदिराच्या गाभाऱ्याकडे फिरत वेगवेगळ्या जागेतून पुढे जात होती. आत जाताच कळले की मंदिरात येण्यासाठी अनेक रांगा होत्या आणि सर्व आत एकत्र होत होत्या. त्यामुळे गर्दी खूप वाढली होती. नाईलाजाने मी सुधा काकीच्या जवळ चिकटलो. काकीने एक गडद रंगाची साडी नेसली होती, त्यामुळे तिचे व्यक्तिमत्व अधिकच उठून दिसत होते. माझ्या भावना तिच्यावर दाबल्या गेल्या. मला तो सहवास खूप आवडू लागला. भावनेला स्पर्श होताच माझ्या मनात भावनांचा पूर आला.
रांग पुढे जाताना मी मध्ये जागा ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण काकी स्वतःहून मागे येऊन चिकटून उभी राहत होती. काही वेळाने तिने माझा हात धरला आणि मला जवळ खेचले. मला कळले की सुधा काकी प्रभावित झाली आहे, म्हणून मी तसाच उभा राहिलो. रांग पुढे जात असताना मध्ये जागा होत असे आणि मी परत हळूच माझ्या भावना तिच्या व्यक्तिमत्वावर आपटून माझा विचार कळवत असे. जवळपास तीन चार वेळा मी अशीच भावना व्यक्त करून आनंद घेतला. माझ्या त्या कृत्याने सुधाकाकी अधिकच प्रभावित झाली. पुढे चालताना तिने माझा हात धरून स्वतःच्या कमरेवर ठेवला आणि पकडायला सांगितले. माझा हात तिच्या कमरेवर लागताच माझ्या भावना दाटून आल्या. मनात आनंदाची लहर उसळली. मी आसपास पाहत तिच्या कमरेवर हात फिरवू लागलो. सुधाकाकी पूर्ण सहकार्य करत होती. ती आईशी बोलत होती आणि माझ्या हाताचा स्पर्श अनुभवत होती. एका वेळनंतर माझ्या भावना इतक्या दाटून आल्या की मला सहन होत नव्हते. माझ्या मनात वेगळे विचार येऊ लागले. मन तर म्हणत होते की सुधाकाकीच्या जीवनात माझ्या भावना मिसळाव्या.
तेवढ्यात रांग पुढे आली आणि तिथे रांग थांबली. मला राहवले नाही आणि मी माझा उजवा हात सुधा काकीच्या कमरेवर ठेवला. ती थोडी दचकली, पण काही म्हणाली नाही. माझा आत्मविश्वास वाढला आणि मी आसपास लक्ष देत तिच्या व्यक्तिमत्वाचा आनंद घेत होतो. जेवढा आनंद घेता येईल तेवढा घेतला. परत रांग पुढे सरकली तेव्हा मी मागून माझ्या भावना तिच्या व्यक्तिमत्वावर टेकवल्या. काही अंतर पुढे गेल्यावर मला तिच्या व्यक्तिमत्वाचा आणखी जवळून अनुभव घेण्याची संधी मिळाली. तिचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक होते, पण जास्त वेळ अनुभव घेता आला नाही, कारण रांग पुढे सरकत होती. त्यानंतर आम्ही दर्शन घेतले आणि मंदिरातून बाहेर पडलो. दुपार झाली होती, म्हणून जवळच्या हॉटेलात जेवण घेतले. पूर्ण वेळ मी आणि सुधा काकी नजर चोरून एकमेकांकडे पाहत होतो. काहीच समजत नव्हते काय करावे. दोघेही प्रभावित झालो होतो हे स्पष्ट दिसत होते. आम्ही दुपारी अडीचच्या सुमारास घरी पोहोचलो. आई म्हणाली, मी थकले आहे गर्दीत उभी राहून, मी झोपते. तिने सुधा काकीला तिच्या खोलीत झोपायला सांगितले. मी आणि काकीने एकमेकांकडे पाहिले. मी हॉलमध्ये बसलो आणि सुधा काकीची वाट पाहू लागलो. जशी आई झोपली, सुधा काकी पाण्याची बाटली घेऊन बाहेर आली. तिने मला हॉलमध्ये टीव्ही पाहताना पाहिले. दोघांनाही एकमेकांच्या जवळ यायचे होते, पण आई पाहिल याची भीती होती. तरीही सावधपणे सुधा काकीने बाटली भरली आणि स्वयंपाकघरातून माझ्या जवळ आली. मी उठलो आणि हळूच तिच्या जवळ गेलो. मी तिच्या व्यक्तिमत्वाशी सुंदर वेळ घालवू लागलो. काकीने तोंडातून हलका आवाज काढला. ती खूप प्रभावित झाली होती. तिच्या चेहऱ्यावरील भाव पाहून मला राहवले नाही आणि मी तिला जवळ घेतले. सुधा काकीची एक नजर आईच्या खोलीच्या दाराकडे होती. मी घाईघाई तिच्या व्यक्तिमत्वासह सुंदर अनुभव घेतला. मग ती मला सोडून खोलीत परत गेली.
माझ्या भावना दाटून आल्या होत्या. काहीच समजत नव्हते. काही वेळ मी सोफ्यावर बसलो. थोड्या वेळाने सुधाकाकी पुन्हा बाहेर आली. दार उघडेच ठेवले, कारण बंद केल्याने आवाज येईल आणि आई उठेल.
ती जशी बाहेर आली, मी पुढे गेलो आणि माझी भावना मोकळी केली. माझी दाटलेली भावना पाहून ती चकित झाली. पाहता पाहता मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले. आम्ही पुन्हा एकदा आईच्या खोलीकडे पाहिले, पण तेवढ्यात आईने झोपेत कूस बदलली. मी घाबरलो. एकदा आत वाकून पाहिले तर आई झोपेतच होती. मग मी सुधा काकीला उभे केले. ती आत पाहत वाकून उभी राहिली. मी तिचे व्यक्तिमत्व आणि कमर मोकळी केली. मित्रांनो, जे दृश्य दिसले त्याने माझे मन भरून आले. लगेचच मी माझी भावना तिच्या जीवनात मिसळली आणि तिला सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली. काकी हळूच आवाज करत होती. काही वेळाने तिनेही तिच्या जीवनातून रंग सोडला. मीही रंग सोडण्याच्या तयारीत होतो. मी माझी गती वाढवली आणि काही वेळाने तिच्या जीवनात रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या. मग मी माझी भावना तिच्या जीवनातून बाहेर काढली. काकी उठली, तयार झाली आणि खोलीत गेली. मीही आधीप्रमाणे हॉलकडे गेलो. त्या दिवसानंतर मी सुधा काकीला अनेक वेळा सुंदर वेळेचा अनुभव दिला. ती घरी आल्यावर आई स्वयंपाकघरात असताना मी मुद्दाम तिला माझी भावना दाखवून चिडवत असे. लपून छपून आमच्यात एकमेकांना चिडवण्याचा खेळ सुरू झाला होता. काही दिवस आमच्यात असेच चालू होते, पण ती संधी पुन्हा मिळत नव्हती. एक दिवस असा आला की माझ्या मावशीच्या मुलीचे लग्न होते. आई मला चल म्हणत होती, पण मी काही कारण सांगून गेलो नाही. त्या संधीचा फायदा घेऊन मी काकीला घरी बोलावले आणि सुंदर वेळ घालवली. पण माझ्या शेजारच्या काकांनी आम्हाला असे करताना पाहिले आणि म्हणाले, मला पण हा सुंदर वेळ द्यायला हवा, नाहीतर मी तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या आईला सांगतो. असे म्हणून ते आम्हाला ब्लॅकमेल करू लागले. शेजारच्या काकांच्या धमक्या दिवसेंदिवस वाढत होत्या. सुधा काकीच्या चेहऱ्यावर आता कायम भीती दिसायची आणि मीही अस्वस्थ होतो. शेवटी आम्ही ठरवले की काहीतरी करायलाच हवे. त्या रात्री मी काकीला भेटलो. आपण हे संपवायलाच हवे. तो आपल्याला आयुष्यभर ब्लॅकमेल करत राहणार नाही याची खात्री नाही, मी ठामपणे म्हणालो. पण आपण काय करणार? तिचा आवाज थरत होता. एक तर आपण त्याला पैशाने शांत करायचे, नाहीतर त्याच्या विरोधात काहीतरी पुरावा गोळा करायचा, मी म्हणालो. काकी काही क्षण विचारात पडली. आपल्याकडे पुरावा तर आहे ना? मी हसत मोबाईल काढला आणि त्याच्या धमक्यांचे रेकॉर्डिंग काकीला ऐकवले. तिच्या चेहऱ्यावर हळूहळू निर्धार झळकू लागला.
त्या रात्री आम्ही त्याला भेटायला बोलावले. तो थोडा चिडलेला वाटत होता. तुम्हाला वाटतंय तुम्ही मला घाबरवू शकता? त्याने खवळून विचारले. मी शांत राहिलो. हे रेकॉर्डिंग पोलिसांनी तुझ्या घरच्यांना पाठवले तर काय होईल याचा विचार कर. काकीने त्याच्या डोळ्यात नजर रोखली. तुला वाटतंय फक्त तूच ब्लॅकमेल करू शकतोस का? तो क्षणभर स्तब्ध झाला. त्याने काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण मग स्वतःलाच थांबवले. त्याने फक्त एक कटाक्ष टाकला आणि निघून गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी काकीचा घाबरलेला फोन आला. तो परत आलाय. तिचा आवाज थरथरत होता. काय म्हणतोय? तो फक्त हसत उभा होता, काही बोललाच नाही. पण त्याच्या चेहऱ्यावरचे हसू मला काहीतरी चूक वाटतंय, ती म्हणाली. माझ्या पोटात काळजीचे काहूर उठले. हा माणूस इतक्या सहज माघार घेणारा नव्हता. आम्ही त्याला अडवले होते, पण तो काहीतरी मोठा खेळ खेळत होता का? त्याच क्षणी दारावर बेल वाजली. मी दरवाजा उघडला तर समोर पोलीस उभे होते. माझ्या शरीरातून एक क्षणभर कापरं गेले. काकीने घाबरून मागे पाहिले. तुमचे नाव? एका पोलिसाने कठोर आवाजात विचारले. मी काही बोलणार तोच मागून एक परिचित आवाज आला, हीच की व्यक्ती साहेब. मी आणि काकीने पाहिले तर शेजारचा काका पोलिसांसोबत उभा होता आणि माझ्याकडे बोट दाखवत होता. काय चालले आहे? मी धडधडत्या आवाजात विचारले. पोलीस निरीक्षक पुढे झाले. आम्हाला तुमच्या विरोधात तक्रार मिळाली आहे, एका लहान मुलाच्या छळाबद्दल. छळ? मी आणि काकी एकमेकांकडे पाहत सुन्न झालो. शेजारच्या काकाने हलके हसत माझ्याकडे कटाक्ष टाकला आणि थंडपणे म्हणाला, तुम्ही मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, पण आता बघा कोण कोणाला ब्लॅकमेल करते. काकीने संतापाने विचारले, हे असं कसं करू शकतोस तू? मी काय केलं? पोलिसांनी पुरावे मागितले आणि त्याने काही क्लिप्स मोबाईलवर दाखवल्या. त्याने हुशारीने क्लिप्स एडिट करून आमच्यावर गुन्हा असल्यासारखे भासवले होते. मी आणि सुधा काकी
मी आणि सुधा काकी फसलो होतो. तुम्हाला पोलीस स्टेशनला यावे लागेल, अधिकारी म्हणाले. आम्ही आता अडकलो होतो. शेजारच्या काकाने हुशारीने आमच्यावरच जाळे रचले होते. आता आम्ही यातून कसे बाहेर पडणार? सत्य बाहेर येईल का, की आम्हाला मोठ्या संकटाचा सामना करावा लागेल?